नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. MPSC कंबाईन पूर्वपरीक्षा 2025 जी की 21 डिसेंबरला होणार आहे, त्या संदर्भात विविध अपडेट समोर येत आहे. त्यामध्ये न्यायालयाचा जो काही निकाल असो, त्यानंतर निवडणूक आयोगाची एक नोटीस आलेली आहे, वृत्तपत्रामध्ये सुद्धा बऱ्याच बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. तर थोडक्यात माहिती आपण याची जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर MPSCची तयारी करत असाल तर त्यासाठी अगदी मोफत मार्गदर्शन आपण सुरू केलेलं आहे. मोफतमध्ये तुम्ही MPSCची तयारी करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यावर जाऊन तुम्ही रिक्वेस्ट पाठवा, तुमची रिक्वेस्ट ही ॲक्सेप्ट केला जाईल. त्यानंतर तुम्ही त्याला जॉईन होऊ शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम राज्य निवडणूक आयोग जो आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या राज्य निवडणूक आयोगामार्फत पार पाडल्या जातात. त्यांनी नोटीस काढली की विविध रीट याचिका यामध्ये दाखल करण्यात आला होता. सर्वात शेवटचा निकाल आपण बघतोय, म्हणजे जास्त वेळ आपला यामध्ये जाणार नाही. त्या अर्थी पहिल्या टप्प्यातील निवडणूक कार्यक्रम नियोजित असलेला 3/12/2025 रोजीचा मतमोजणीचा दिनांक माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार पुढे ढकलण्यात येत आहे आणि सदर मतमोजणी ही सुधारित निवडणूक कार्यक्रमात नियोजित असलेल्या मतमोजणीच्या दिवशी म्हणजेच 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून घेण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना निर्देशित करण्यात येत आहे. नवीन तारीख जी आहे मतमोजणीची ती 21 डिसेंबर करण्यात आलेली आहे आणि सर्वच्या सर्व मतमोजणी ही आता 21 डिसेंबरला होणार आहे, हे या नोटीसच्या माध्यमातून निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे काय, मतमोजणी लांबल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. MPSC संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब परीक्षा पुढे ढकलणार का, आणि या संदर्भात यांनी आयोगाचे जे काही अध्यक्ष आहे किंवा सचिव आहे त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या संदर्भात त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. नगरपालिका आणि नगरपंचायतीचे 2 आणि 20 डिसेंबरला होणाऱ्या मतदानाची मतमोजणी ही एकत्रित 21 डिसेंबरला होणार आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 21 डिसेंबरला होणार आहे. जिल्हा पातळीवर परीक्षेची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी आणि महसूल विभागाकडे असते. जिल्हाधिकाऱ्यांसह महसूल विभागातील सर्व कर्मचारी हे 21 डिसेंबरला मतमोजणीत व्यग्र राहणार आहे, म्हणजे व्यस्त राहणार आहेत. त्यामुळे 21 डिसेंबरची संयुक्त पूर्वपरीक्षा होणार की पुढे ढकलली जाणार असा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दरवर्षी पोलीस उपनिरीक्षक, राज्य कर निरीक्षक किंवा STI, PSI, STI, ASO ही जी पदं असतात यासाठी परीक्षा घेतली जाते. यामध्ये महत्त्वाचं मत काय, तर अध्यक्ष जे आहेत स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे, त्यांनी असं सांगितलं की MPSCने तात्काळ परीक्षेसंदर्भात निर्माण झालेला संभ्रम दूर करून विद्यार्थ्यांना योग्य ती माहिती द्यावी. वारंवार नियोजित परीक्षांवर परिणाम होत असल्याने विद्यार्थ्यांची चिंता वाढलेली आहे. जर परीक्षा असेच प्रत्येक वेळी पुढे ढकलण्यात आला तर नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं जे काही नियोजन असतं, अभ्यासाचं असो, रिव्हिजनचं असो, परीक्षेबाबतची अनिश्चितता असो, त्यामध्ये संभ्रम निर्माण होतच असतो. अजून जर आपण पाहिलं तर कक्ष अधिकारी यासाठी संयुक्त पूर्वपरीक्षा घेतली जाते. यंदा 674 पदांसाठी जाहिरात देण्यात आली होती. यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी 3, राज्य कर निरीक्षक 279 तसेच पोलीस उपनिरीक्षक 392 पदांचा समावेश आहे. सुरुवातीला संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब ही 9 नोव्हेंबरला होणार होती. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीची आपली तारीख जी होती गट ब ची ती होती 9 नोव्हेंबर, त्यानंतर ती पोस्टपोन करून 21 डिसेंबर त्याची नवीन तारीख सांगण्यात आली होती. आणि आता निवडणूक आयोगाने सुरुवातीला 2 डिसेंबरला मतदान मोजणी आहे आणि ती 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी आहे असं सांगितलं होतं. मात्र न्यायालयीन खटल्यांचा पेच निर्माण झाल्याने तेथील मंगळवारी होणारी काही पालिकांमधील निवडणूक 20 डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे 2 आणि 20 डिसेंबर रोजी दोन्ही टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर सर्व नगरपालिका व नगरपंचायतीचा निकाल हा 21 डिसेंबर रोजी जाहीर केला जाणार आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा नागपूर खंडपीठाने आदेश दिले आहेत, ते ऑलरेडी आपण नोटीसच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं 21 डिसेंबरला परीक्षा घेणार की पुन्हा पुढे ढकलणार असा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये आहे. या संदर्भात आयोगाचे जे काही अध्यक्ष होते आणि सहसचिव होते यांना संपर्क केला असता त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही. तर ह्या संपूर्ण न्यूज आपण आता जाणून घेतलेला आहे. सुरुवातीला न्यायालयाचा आलेला आदेश, त्यानंतर निवडणूक आयोगाची आलेली नोटीस, त्यानंतर जे काही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती माहिती, स्पर्धा परीक्षा असोसिएशनचे जे काही अध्यक्ष आहेत त्यांनी केलेली MPSCकडे डिमांड, हे जे आहेत वृत्तपत्र यांनी साधलेला संपर्क, अजून तरी आयोगाने कोणतंही चित्र स्पष्ट केलेलं नाही. लवकरच 1 ते 2 दिवसांमध्ये आपल्याला या संदर्भात नोटीस दिसू शकते आणि त्या नोटीसमध्ये आपली परीक्षा पुढे जाणार की नाही हे सांगितलेलं असेल. त्यासोबतच नवीन तारीख जर त्यांनी जाहीर केली तर फारच चांगलं पॉसिबिलिटी आहे की तुमची परीक्षा ही 21 डिसेंबरवरून 4 जानेवारीवर ढकलल्या जाऊ शकते, पण ते अधिकृत नोटीस आल्याच्या नंतरच आपल्याला समजणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत ज्या काही अपडेट्स होत्या त्या आपण संपूर्ण जाणून घेतल्या. जर MPSCची नवीन नोटीस आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून ठेवा.